दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री प्रणव पंडितराव चिले, अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी अभियंता सेल करवीर, चेअरमन, छत्रपती राजर्षी शाहू महाराज पर्यटन विकास सेवा संस्था कोल्हापूर, विशेष कार्यकारी अधिकारी कोल्हापूर, व्हाईस चेअरमन, श्री दत्त नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित कोल्हापूर. राज्यातील गरजू महिलांना रोजगारासाठी पिंक ई रिक्षा ही योजना राज्यात सुरू करण्यात आली असून पिंक ई रिक्षा वितरण व रुपे कार्ड वितरण कार्यक्रम महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे व सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या उपस्थितीत दिनांक दोन मे दोन हजार पंचवीस रोजी रामकृष्ण सांस्कृतिक हॉल येथे संपन्न होणार आहे, अशी माहिती जिल्हा महिला व बालविकास अधिकारी सुहास वाईंगडे यांनी दिली आहे. राज्यातील महिला व मुलींना रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, सशक्तीकरणास चालना देण्यासाठी तसेच महिला व मुली यांना सुरक्षित प्रवास करणे, नोकरी तसेच रोजगाराच्या जास्त संधी उपलब्ध असलेल्या शहरातील इच्छुक महिलांना रिक्षा खरेदी करण्यासाठी अर्थसहाय्य व चालवण्यासाठी इतर सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली असल्याचे श्री वायंगडे यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळवले आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.